सध्या सगळ्यांनाच उकाडा खूप असह्य होतो आहे आणि आपल्याप्रमाणेच प्राण्यांना देखील तो खूपच असह्य, त्याला त्रासदायक होतोय सगळ्यांनाच. नगर जिल्ह्यातल्या अकोलेमधले ही दृश्य आता आपण बघतो. एका हत्तीला उकाडा इतका असह्य झालाय की तो आंघोळीसाठी नदीच्या पाण्यात सकाळी 7 वाजता जे जाऊन बसलाय ते अजून उठलेलाच नाही. खरं तर हा हत्ती मिरवणुकीसाठी आणण्यात आला होता, पण तो पाण्यातून काही उठायला तयार नाहीये. शेवटी मिरवणुकीला देखील उशीर झालाय, पण हत्तीचं मन काही भरत नव्हतं. हत्तीची प्रवरा नदीतली ही आंघोळ पाहायला बघ्यांची देखील भरपूर गर्दी झाली आहे, पण अजूनही हा हत्ती पाण्याबाहेर येत नाहीये. 5 तासांपासून हत्तीची मनसोक्त आंघोळ सुरू आहे. हरीश दिमोटे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. हरीश, आपल्याला तर उकडता आहेच, पण या हत्तीला देखील पाण्यातून काही बाहेर यावंसं वाटत नाहीये.
नक्कीच रेणुका, सध्या उकाड्याने सर्वजण हैराण झाले आहे, त्यात हत्ती देखील मागे नाही आहे. आज अकोल्यामध्ये खंडोबा महाराजांचे मूर्ती स्थापनेच्या एक कार्यक्रमासाठी या हत्तीला या ठिकाणी पाचारण केलेलं होतं. एक मोठी मिरवणूक सकाळी 8 वाजता निघणार होती, मात्र सकाळी 7 वाजता या हत्तीच्या मालकाने नदीला पाणी आलेलं आहे तर चला आपण हत्तीला आंघोळ घालूया असं म्हणून तो या नदी प्रवरा नदीमध्ये त्याला घेऊन गेला आणि हत्तीला आंघोळ घालण्यास सुरुवात केली. मात्र हा हत्ती आता आतमध्ये जाऊन बसलाय आणि गेल्या 4 तासापासून तो आंघोळ करतोय, तो काही केल्या बाहेर येईना. या हत्ती मनसोक्त आनंद घेतोय, मात्र मिरवणूक जी निघणार होती या लोकांचा आनंद मात्र त्याच्यावरती विरजण पडलंय. गेल्या 4 तासापासून हे लोक या हत्ती बाहेर येण्याची वाट बघतायत, त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, मात्र हत्ती काही केल्या बाहेर येत नाही.
हरीश, पण यासाठी काही हत्ती मित्र असतात किंवा प्राणी मित्र असतात, यांची कोणाची मदत घेण्याचा विचार, कारण जसं आपण म्हणताय की 5 तासापेक्षा जास्त वेळ होऊन गेलाय आणि मिरवणूक देखील खोळंबली आहे.
मिरवणूक खोळंबलेली आहे, हत्ती मनसोक्त आंघोळ करतोय. हा हत्तीचा जो मालक आहे, जो माहूत आहे, त्याच्याशी आपण जेव्हा बोललो तर तो म्हटला की यामध्ये धोका काही नाही आहे, तो आनंद घेतो आहे. त्यामुळे त्या हत्ती हा त्याच्या इच्छेप्रमाणे जेव्हा बाहेर येईल तेव्हा ही मिरवणूक कदाचित सुरू होऊ शकते किंवा आता हत्ती विना या लोकांना मिरवणूक करण्याची वेळ आली आहे.
अगदी खरं आहे हरीश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय अकोल्यामधली ही दृश्य आहेत आणि या हत्तीला 5 तासापासून हत्ती आंघोळ करतोय, पण त्याला इथून उठावं असं वाटत नाही. एकीकडे मिरवणूक त्याच्यासाठी थांबलेली आहे, पण हत्ती गेल्या 5 तासापासून इथे आंघोळ करतो आहे.